आपल्या आईकडून 20 रुपये घेऊन ती दुकानात खाऊ आणायला गेली, मात्र पुन्हा ती घरी परतलीच नाही. घरी आला तो थेट तिचा मृतदेहच. याचं कारण म्हणजे नराधम विशाल गवळीनं या मुलीचं अपहरण केलं, या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केला. इतकंच नाही तर त्यानंतर तिची निर्घृणपणे हत्या सुद्धा केली. सध्या विशाल हा न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. मात्र या प्रकरणातली महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. विशाल गवळीच्या तीनही भावांवर पोलिसांनी तडीपारीची कारवाई केलेली आहे. विशालच्या तीनही भावांना 3 जिल्ह्यांमधून हद्दपार करण्यात आलेला आहे. ही कारवाई करून कल्याण पोलिसांनी एक प्रकारे विशाल गवळीच्या कुटुंबियांना धक्का दिलेला आहे. कारवाईचं नागरिकांकडून स्वागत होताना दिसते. विशाल गवळीच्या तीनही भावांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे जे आहेत ते कल्याणच्या कोळशेवाडी पोलीस ठाण्यामध्ये दाखल होते आणि याच पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आलेली आहे. या गुन्ह्यांचा रेकॉर्ड पाहता, हे गंभीर स्वरूपाचे गुन्हे लक्षात घेता कल्याणचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी विशाल गवळीच्या तीनही भावांवर हद्दपारीची कारवाई केलेली आहे. मात्र या निमित्ताने एक प्रश्न उपस्थित होतोय की विशाल गवळीवर सुद्धा अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होते. त्याच्यामध्ये विनयभंगाचा गुन्हा होता, पोक्सोचा गुन्हा सुद्धा विशालवर दाखल होता, त्याचप्रमाणे रॉबरीचा गुन्हा दाखल होता. इतर अनेक जे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत, विनयभंगाचे गुन्हे त्याच्यावर दाखल होते. अशा प्रकारचा विशालचा रेकॉर्ड असताना विशालला जामीन कशा पद्धतीने सर्व केसेसमध्ये मिळत गेला हा सुद्धा एक तपासामध्ये महत्त्वाचा भाग मानला जातो आणि त्या पार्श्वभूमीवर विशाल गवळीला जामीन मिळू नये म्हणून स्थानिक पोलिसांनी कोणतेच प्रयत्न केले नव्हते का, असा प्रश्न जो आहे तो कायदे तज्ज्ञांकडून उपस्थित करण्यात आलेला आहे. मात्र त्याच्या भावांवर सुद्धा कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्येच इतक्या दिवसांपासून गुन्हे दाखल होते, मात्र उशिराने का होईना ही जी कारवाई आहे ती करण्यात आलेली आहे आणि काही महिन्यांपूर्वीच या ठिकाणी रुजू झालेले पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्यामुळे आता सर्वच पोलीस यंत्रणा कामाला लागली असून झेंडे यांच्या कामाचं या निमित्ताने कौतुक होताना दिसतंय.
कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या अभिलेखावर असलेले गुंड आकाश अभिमान गवळी, श्याम अभिमान गवळी, नवनाथ अभिमान गवळी यांच्या विरुद्ध कोळशेवाडी पोलीस स्टेशनला गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहे. त्यांची कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत रहिवाशांना व सामान्य लोकांना भीतीचे वातावरण असल्याने माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 यांनी दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये 2 वर्षासाठी ठाणे मुंबई शहर मुंबई उपनगरे व रायगड या जिल्ह्यातून हद्दपार केलेले आहे.
विशाल गवळीची केस जेव्हा कोर्टामध्ये उभी राहील त्यावेळेला कोर्ट सुद्धा काही प्रमाणामध्ये संबंधित आरोपीच्या पार्श्वभूमीचा विचार करू शकतं आणि त्यानुसार निर्णय घेऊ शकतं. आता विशालच्या भावांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्यामुळे तडीपारीची कारवाई झालेली आहे आणि हा मुद्दा जेव्हा ही केस कोर्टामध्ये उभी राहील त्यावेळेला काही प्रमाणामध्ये महत्त्वाचा ठरू शकतो. श्याम गवळी, नवनाथ गवळी आणि आकाश गवळी अशी विशालच्या तीनही भावांची नावं आहे. या तिघांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे आणि या तिघांविरोधात जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे, गंभीर दुखापत करणे, बेकायदेशीरपणे शस्त्र बाळगणे आणि मालमत्तेचं नुकसान करणे अशा प्रकारचे गुन्हे जे आहेत ते कोळसेवाडी पोलीस ठाण्यामध्ये दाखल आहे. रेकॉर्डवरील गुन्हेगार असलेल्या या तीनही भावांना ठाणे, मुंबई उपनगर आणि रायगड जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलेला आहे. या गुन्हेगारांना तडीपार करत सातारा इथं सोडण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे कोळशेवाडी इथल्या पोलिसांनी त्या परिसरामधले म्हणजे विशेषतः कल्याणपूर्व परिसरामधल्या सराईत गुन्हेगारांची यादी बनवलेली आहे आणि आता या सराईत गुन्हेगारांवर सुद्धा येणाऱ्या काळामध्ये कारवाई करण्यात येणार असल्याचं पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. विशाल गवळी आणि त्याच्या भावांचा हा जो गुन्हेगारीचा रेकॉर्ड आहे तो सर्व पोलिसांच्या रजिस्टरवर ऑन रेकॉर्ड होता. मात्र असं असताना सुद्धा सुरुवातीला कुठेतरी कारवाईमध्ये हयगय झाली की काय असा प्रश्न सुद्धा सामान्य नागरिक आणि कायदेतज्ञांकडून उपस्थित करण्यात आलेला आहे. त्यामुळे ही तडीपारीची कारवाई जरी करण्यात आली असली तरी पोलीस उपायुक्त, संबंधित स्थानिक पोलीस स्टेशनमधील जे अधिकारी होते वेळोवेळ नियुक्त झालेले, त्यांच्याकडून याबद्दल जाब विचारण्यात येणार का असा सुद्धा जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो या ठिकाणी उपस्थित होताना दिसतोय.